सकल जगाचा तारणहार तू, या विश्वाचा पालनहार तू, मोदक प्रिय तू.
नमस्कार मित्रांनो, मी Shubham Paste, स्वागत आहे आपल्या चॅनलवरती पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मी गावी येऊन झाले दोन दिवस, पण मी काही व्लॉग वगैरे शूट नव्हता केला. तर आता मी जातोय वाडीतल्या गणपतीच्या कार्यशाळेमध्ये, जिथे दीपक धावडे हे त्यांची ती कार्यशाळा आहे आणि मी त्यांच्याकडे आता जातोय. तर मी तुम्हाला दाखवतो आता त्यांचं काम कितपर्यंत चालू झालं आहे आणि म्हणजे आता राहिलेत गणपतीला फक्त तीन दिवस, तर अजून किती काम बाकी आहे वगैरे हे मी आता तुम्हाला जाऊन दाखवतो, त्यांच्याशी भेटतो आणि त्यांना काही प्रश्न पण विचारतो. आता इथे आलो, हे त्यांचं घर आहे आणि आतमध्ये जाऊन बघूया आपण आता सध्या काय काय चालू आहे. तर मी आता इथे येऊन पोहोचलोय. आता इथे सगळेजण आपापल्या कामामध्ये बिझी आहेत. हाय ऋतिका, बाय. हसू काय झाला गो तुका? तर जे आता मी तुम्हाला बोललो की दीपक धावडे यांची ही कार्यशाळा गणपतीची, आणि इथे बऱ्यापैकी आता काम खूप चाल झालं आहे आणि एक तीस पस्तीस टक्के काम बाकी आहे. आणि ते आता इथे लेखणी करायला बसलेत आणि हा त्यांचा मुलगा सुजित धावडे आणि आणि ही त्यांची मुलगी ऋतिका धावडे. तर इथे काम चालू आहे आणि ते त्यांचे भाऊ आहेत आणि हे रोहित धावडे कामगार. <laughs> आता बघूया आपण. आणि ह्या साईडला आहे आशिष कोकाडे यांचा गणपती, यांचं पण काम झालंय बऱ्यापैकी, तर लेखणी वगैरे अजून बाकी आहे. हम्म हो माहिती आहे. हे राम मंदिरचं पूर्ण अशी ते एक प्रभाळ बनवली आहे आणि हे मंदिर आहे आणि ही रामाची मूर्ती आहे. तर आता बघूया आपण त्यांच्याशी आधी जाऊन भेटूया. तर मी आता तुम्हाला बोललो होतो की ज्यांची ही गणेश गणेश मूर्तीची कार्यशाळा आहे ते हे दीपक धावडे. नमस्कार काका.
नमस्कार.
तर तुम्ही हा ग गणपतीचा जो बिझनेस आहे मूर्ती बनवण्याचा, तो तुमच्यापासून आहे की वडिलोपार्जितपासून आहे?
आम्हाला ही आता गणेश मूर्त्या बनवायची ही तिसरी पिढी आहे.
हां, म्हणजे तुमची तिसरी.
आम्ही तीन पिढ्यापासून हे मूर्तीचं काम करत आहोत.
अच्छा,
आणि आमच्या आजोबानंतर आमच्या वडिलांनंतर आम्ही ही आता गणेश चित्रशाळा चालवलेली आहे. मूर्त्या बनवण्याचं काम आम्ही करतो आहे.
बरोबर. हां,
आणि सुंदर सुंदर प्रकारच्या आम्ही सुबक अशा मूर्त्या या ठिकाणी बनवण्याचं आम्ही दरवर्षी काम करत असतो.
होय. हं,
आणि ही मूर्ती बनवण्याची कला ही आम्ही आमच्या वडिलांपासूनच आम्ही ही लहान असताना शिक हां शिकत आलो.
म्हणजे त्यांच्याकडूनच शिकलात. हं.
आणि पूर्वी कसं असायचं की मूर्त्या त्या जुन्या पद्धतीत ते तेव्हाचे लोक बनवायचे, परंतु आम्ही काळानुसार सर्व मूर्त्यात बदल करत गेलो आणि वेगवेगळ्या प्रकारच्या या ठिकाणी मूर्त्या आम्ही बनवण्याचं काम आता गेली तीन पिढ्यांपासून करतो आहे.
बरोबर. बरोबर. मग आता तुम्ही हे काम चालू करता म्हणजे कुठल्या महिन्यापासून चालू करता आता?
आम्ही साधारण हे काम आता जूनच्या सुरुवातीपासूनच करतो, परंतु आता वेळ कमी पडल्यामुळे आणि मूर्त्या वाढल्यामुळे आम्ही अगोदर मे मे एप्रिलपासूनच आम्ही यावर्षीपासून काम चालू करायचं ठरवलेलं आहे आणि त्याप्रमाणे आम्ही कामही चालू केलेलं आहे यावर्षीपासून.
हं, बरोबर. हं. हं, हं, हं.
आणि पुढच्या वर्षीपासून आम्ही आणखीन लवकर मूर्त्या बनवण्याचं काम चालू करणार असं आमचा.
हा, लवकर चालू आहे. कारण आता राहिले तीन दिवस फक्त.
हां, आता तीन दिवस बाकी राहिलेले आहेत आणि आमचं जवळजवळ नव्वद टक्के काम झालेलं आहे.
हा. बरोबर. आता लेखणी वगैरे बाकी आहेत.
दहा टक्के शिल्लक काम आता थोडी मोठ्या मूर्त्यांची अजून डोळ्यांचं काम आणि सोनेरीचं काम शिल्लक बाकी आहे.
हं, हं. बरोबर.
आता उद्यापर्यंत ते सर्व पूर्ण होईल.
बरोबर. आता तुमच्याकडे सगळे गणपती हे सगळे मातीचेच आहेत मग पूर्ण?
आमच्याकडे या सर्व आम्ही मातीच्याच मूर्त्या बनवतो, कारण आम्ही पर्यावरणाचाही संतुलन राखण्याचा आम्ही प्रयत्न करतो.
हा, बरोबर.
त्या दृष्टिकोनातून आम्ही या मातीच्या मूर्त्या बनवतो, कारण लोकांना सुद्धा आम्ही केव्हा केव्हा म्हणतो की मातीच्या मूर्त्या बनवण्यासाठी खूप त्रास होतो, कारण ते हार्ड काम आहे.
बरोबर.
तर बरेचसे लोक आता पी ओ पीच्या मूर्त्या आणून विकतात, परंतु आम्ही ही कशी की एक हस्तकला आहे, ही त्या परमेश्वराने दिलेली ही देण आहे आणि आम्ही आम्हाला जे जितकं जितकं शक्य होईल त्या त्याप्रमाणे आम्ही या मूर्त्या बनवण्याचं काम करतो.
नॅचरल. बरोबर. ओके. तुम्ही म्हटल्याप्रमाणे की ही तुमची तिसरी पिढी आहे, म्हणजे चौथी पिढी म्हणजे तुमचा मुलगा आहे, मग तो पण या पुढे चालवेल का वगैरे असं तुमचं काय मत आहे?
आम्ही आता ह्या पिढीचा, नवीन पिढीचा विचार करता आताची जी मुलं आहेत ती ह्या क्षेत्रात कमी, म्हणजे त्यांचं कमी लक्ष आहे या क्षेत्रात.
हा. बरोबर. हो, प्रत्येक जण आता मुंबईलाच पळत आहेत.
मुंबईला वगैरे त्या ठिकाणचा तो विचार करतात आणि मुंबईला निघून जातात, परंतु या कलेमागे काय दडलेलं आहे हे त्यांना कळत नाही आणि त्या दृष्टिकोनातून ते विचारसुद्धा करत नाहीत.
बरोबर. बरोबर.
आणि आज ही कला म्हणजे एक एक व्यवसायाच्या दृष्टिकोनातून जर आपण बघितलं तर या ठिकाणी खूप असा या ठिकाणी चांगली म्हणजे एक आपण नोकरी करण्यापेक्षा जर ही हा स्वतःचा बिझनेस म्हणून आपण जर या मूर्ती बनवण्याचं जर काम केलं असलं केलो तर खूप आपल्याला त्यापासून फायदाही होणार आहे आणि लोकांचीही कुठेतरी आपण सेवा म्हणून त्या दृष्टिकोनातून आपण हे काम करायचं आहे.
चांगली गोष्ट आहे. हो. स्वतःचा बिझनेस. हम्म. बरोबर. सेवा. बरोबर.
आणि मूर्त्यांचं तसं बघायला गेलं तर या खेडेगावात आपण शहराच्या ठिकाणी मूर्त्यांची म किमतीसुद्धा खूप आहेत या ठिकाणी, परंतु आम्ही खेडेगावात लोकांच्याही मनाचा विचार करतो आम्ही, कारण हा सामान्य लोक खेडेगावातनं राहत असतात.
प्रत्येकाचा विचार करून. बरोबर.
आणि
आणि एक म्हणजे आता जे तुम्ही आता हे मूर्त्या वगैरे बनवताय, म्हणजे कलर आला त्याच्यात माती आली, मग हे सर्व तुम्ही कुठून आणता, म्हणजे बाहेरून आणता की?
हे आता माती शाडू मातीच्या आम्ही मूर्त्या बनवतो.
हा.
ही माती गुजरातवरून येते पेनला आणि पेनवरून आमच्या इकडे पर्यंत येते.
बरोबर, तुमच्याकडे येते.
आणि कोकणात आम्ही या मातीचा आम्ही शाडू मातीचा वापर करतो मूर्त्या बनवण्यासाठी.
ओके.
आणि आता पूर्वी आम आमच्या आम्हाला आमचे लास्ट नंबर भाऊ हे असायचे आमच्या जोडीला मूर्त्या बनवण्यासाठी.
हा हा हा.
आमचे दोन नंबर भाऊसुद्धा थोडी थोडी मदत करायचे.
हा.
परंतु आता गेली दोन वर्षे आमचा मुलगा आणि मी आम्ही आता दोघे मिळून हे माती काम आणि कलर काम वगैरे करतो.
बरोबर.
आणि बाकी हां शेवटच्या काही ठराविक कामासाठी आमचा लास्ट नंबर भाऊ जो रत्नागिरीला राहतो तो आम्हाला या ठिकाणी मदत करतो.
बरोबर, एक सपोर्ट भेटला आता. बरोबर. हम्म हम्म हम्म. ते आता इकडे बसले आहेत, ते पण लेखणी करतात.
हां.
आणि कलर वगैरे ते पण तुम्ही मुंबईवरूनच वगैरे आणता का?
कलर वगैरे आम्ही मुंबईवरून नाही, आम्ही इथूनच कोकणातूनच म्हणजे मालवण कट्ट्यावरून तिकडून घेतो.
हा हा हा. मालवण वगैरे. बरोबर.
कारण मुंबईला गेलं तरी लोक म्हणतात की मुंबईला कलर थोडे स्वस्त पडतात, परंतु शेवटी जाणं येणं आहे.
हा हा. पण तेवढा फरक काय एवढा काय नसतं, कारण का खर्च तेवढा होणारच.
हां आणि हा तेवढा वेळही नसतो आमच्याकडे, म्हणून आम्ही इकडूनच ते कलर वगैरे सर्व घेतो.
बरोबर. ओके. तुम्ही आता जसं म्हटलात की तुमचा मुलगा पण यामध्ये आहे, तसं मी आता बघतोय की तुमची मुलगी पण इथे काम करते, म्हणजे ऋतिका धावडे. तर
ह्या वर्षीपासून आमची कन्या ऋतिका धावडे ही सुद्धा आम्हाला सहकार्य करते ह्या का मूर्त्याच्या कामासाठी बनवण्यासाठी किंवा कलर कामासाठी.
हा हा. हा. होय, मी या वर्षीच बघितलं की नाहीतर जॉबला होती.
आणि हा ती थोडी जॉबला असल्यामुळे या यावर्षी त्या आम्हाला गरज होती आणि दिवससुद्धा कमी पडत होते, त्यामुळे आम्ही तिला या ठिकाणी काम करण्यासाठी बोलवून घेतलो.
बरोबर. हा हा हा. हो बरोबर. बरोबर.
आणि आता ती आम्हाला ब गेली आठ दिवस आम्हाला अशी मदत करते की
हा, ही बघा इथे बसली आहे ती. बाय, हाय कर.
<laughs>
आणि मी म्हणतो की आता तुम्ही आता इथे लेखणी करताय, तर ही लेखणी तुम्ही म्हणजे किती वर्ष झाली की या म्हणजे तुम्ही आता हे करताय?
ही आम्ही लेखणी गेली पंचवीस वर्षापासून आम्ही हे डोळ्यांचं काम करतोय.
म्हणजे तुमचा चांगलाच अनुभव आहे ते.
या ठिकाणी आम्ही क्लास किंवा काय या ठिकाणी डोळ्यांचं काम करण्यासाठी घेतलेलं नाही.
नाही, बरोबर.
तर ही हस्तकला म्हणजे ही स्वतः बघून बघून आम्ही हे सर्व म्हणजे आमचे वडील वगैरे त्यावेळी जे डोळ्यांचं काम करायचे किंवा बाहेर इतर ठिकाणी जे लोक पेंटर लोक करतात त्या ठिकाणी आम्ही ते बघून वगैरे आम्ही हे सर्व शिकलो आणि आम्ही ते आता आम्ही करतो, काम करतो स्वतः.
स्वतः अनुभव घेऊन. बरोबर. हा. बरोबर. आणि आता तुमचा दांडगा अनुभव म्हणजे झालाय.
हां.
नगरीचा तू महाद्वार या नगरीचा तू दैवत मुझा विनायका तू, दैवत मुझा विनायका तू. हे गजानन, हे गजानन, हे गजानन, हे गजानन.
त्या ठिकाणी असं एक आमच्याच वाडीतला मुलगा आहे रोहित धावडे, आणि हा पण इथे एक आपली कला म्हणजे जोपासण्याचं काम करतो. तर त्याला आवड आहे कलेची, म्हणजे असं की कला म्हणजे रंगकाम करण्याची. आणि तो इथे आता त्याचं पण सोनेरी मारतो इथे.
नंबर काढला
काय पण इकडे काम करताय. म्हणजे बाई हा कोणता कलर,
सिंदूर कलर आहे.
म्हणजे ऑइल पेंट सारखा काय?
खयचा
म्हणजे नाही नाही ह्या जे मारतोसच ना.
ता ऑइल पेंट आहे.
अच्छा, आणि त्याच्यावर नंतर सोनेरी येणार ना?
हम्म.
कोणाचा गणपती आहे हा?
शिडवण्यातल्या पाष्ट्यांचा.
म्हणजे आमच्याकडचा,
तुमच्या तुमचं पूर्वज,
आमचं पुरं वाडीतल्या आमच्या भावकी.
सॉरी तुमची भावकी.
मग बाई किती दिवस झाले तुका येऊन इकडे घरात येऊन?
झालं पंधरा दिवस, पंधरा दिवस झालं.
पण आणि पंधरा दिवस डायरेक्ट कलरसाठी येईल काम करू?
मग काम सोडूक लावला नाही जबरदस्ती, जबरदस्तीन बोलवला नाही माका. बिन पगारी कामगार.
जबर. मग घरातलं काम आहे, करू कसं हवा. किती दिवस आता मग जाणारच की गणपती नंतर कामाक की थांबणार?
जाणार.
रत्नागिरी ना?
हम्म
ओके ओके, सुट्टी काढलं?
हम्म.
हां बरं आहे.
सुट्टी नाही, मी डायरेक्ट काम सोडून आले.
हां काय स्वतःच्या घरातल्या बिझनेससाठी डायरेक्ट काम सोडून आलास, कौतुक वाटतं तुझं माका.
मग काय, ऋतिकाचा विषय हार्ड आहे, हार्ड.
हम्म मम्मी हसता तिकडं.
मम्मी नाही ती ते
तर आमचा पण गणपती आम्ही पण बुक करून ठेवला आहे. आमचा गणपती आहे, पण ते आतमध्ये सगळे रूममध्ये सगळे गणपती तयार झाले, गणपती आतमध्ये आहेत. आणि हे आता सगळे खळ्यातले राहिलेत ते अजून औचत
होऊचे होत नाही झालं.
पण हात ना रे हे काय हा
चटाईवाले
इलो हा त्यांचं गणपती बुक करूसाठी. अक्षय लवकर इलस
बुक करूच नाही आला.
हा मग बघू इल. ओके ओके, माका कुणालाच मी माका कॉल केला तो सांगितलंय. हा व्हाईट धोतर वालो होतो काहीतरी. नाही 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 ते का प्रभाव नाही. हा सुजित धावडे आणि मोठा गणपती घेतलाय सोनेरी मारायला. हे त्यांचे पुत्र चिरंजीव.
तर मित्रांनो, अं, मी दुपारी चार्जिंग नव्हते त्याच्यामुळे मी घरी गेलो आणि घरी जाऊन आलो. तर आता रोहित पण रोहितने दुसरा गणपती घेतलाय करायला. आणि आजचा व्लॉग म्हणजे असा तुम्हाला म्हणजे गणपतीची जी कार्यशाळा असते, गणपती बनवतात, ती तुम्हाला दाखवण्याचा एक छोटासा प्रयत्न होता. आणि आमच्या वाडीतील अ, दीपक धावडे हे आमचे म्हणजे एक कलाकार आहेत छो- आणि त्यांची एक व्हिडिओ मी अशी कला दाखवायचा प्रयत्न होता. तर आजचा ब्लॉग हा मी इथेच एंड करतो. तुम्हाला जर हा ब्लॉग आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.